N D T न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने विविध शासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. नंदुरबार येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. अवैध दारूबंदी विषयावर बामखेडा ग्रामसभा गाजली. ग्रामपंचायतीच्या विकास कामांत झालेल्या आर्थिक भ्रष्टाचाराविरोधात आमरण उपोषण. निशात वेल्फेअर अँड एज्युकेशन सोसायटीत ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. स्वातंत्र्य दिनानिमित्त नगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक सहा shahada येथे ध्वजारोहण आणि सांस्कृतिक कार्यक्रम. आमदार राजेश पाडवी यांच्या स्वखर्चाने खड्ड्यांची दुरुस्ती. स्त्री परिचारांच्या मागण्यांसाठी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील विविध शासकीय कार्यालयांमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्ताने ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. उपविभागीय कार्यालय व तहसील कार्यालय येथे प्रांताधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच नगरपालिका shahada येथे मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांनी ध्वजवंदन केले. पंचायत समिती shahada येथे गटविकास अधिकारी राघवेंद्र घोरपडे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. या सर्व कार्यक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. नंदुरबार येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या मुख्य कार्यक्रमाला विविध मान्यवर, अधिकारी आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर पालकमंत्री अनिल पाटील यांनी उपस्थितांना संबोधित केले आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या शूरवीरांना अभिवादन केले. यावेळी त्यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी सरकारकडून केलेल्या विविध योजनांची माहिती दिली आणि जिल्ह्यातील नागरिकांच्या कल्याणासाठी शासन सतत कटिबद्ध असल्याचे नमूद केले. N D T news bureau, Nandurbar.
shahada तालुक्यातील बामखेडा येथे मंगळवारी सकाळी आयोजित महिला विशेष ग्रामसभेत अवैध दारूबंदीचा मुद्दा चांगलाच गाजला. सरपंच मनोज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत महिलांनी गावातील अवैध दारू विक्रीवर कठोर बंदी घालण्याची मागणी केली. दारूच्या व्यसनामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून अल्पवयीन मुलांचे मृत्यू देखील होत असल्याने महिलांमध्ये संतापाची लाट उसळली. ग्रामविकास अधिकारी हिम्मत वंजारी यांनी दारूबंदीचा विषय ग्रामपंचायतीच्या अधिकारात नसल्याचे सांगताच ग्रामसभेत गोंधळ निर्माण झाला. सुशील गव्हाणे यांनी या मुद्द्यावर सरपंचांना धारेवर धरले. अखेर सरपंच मनोज चौधरी यांनी आठ दिवसांच्या आत गावात कायमस्वरूपी दारूबंदी करण्याचे आश्वासन दिले. यावेळी पोलीस पाटील किरण सोनवणे आणि डॉक्टर योगेश चौधरी यांनी व्यसनाधीन युवकांसाठी आरोग्य शिबिर व समुपदेशनाचे आयोजन करणार असल्याचे सांगितले. गावातील सुज्ञ नागरिक आणि महिलांचे लक्ष आता ग्रामपंचायत प्रशासनाच्या या आश्वासनाकडे लागून आहे. ndt न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. shahada तालुक्यातील पिंगाणे गावातील ग्रामपंचायतीच्या विकास कामात आर्थिक भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत गावातील चंद्रकांत जाधव पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य राजू सुखलाल भोई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ अर्धनग्न आमरण उपोषण सुरू केले. गावकऱ्यांनीही या ठिय्या आंदोलनास पाठिंबा दर्शविला आहे. गावातील विविध शासकीय योजनांमध्ये स्थानिक पदाधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यावर अनियमितता व अपहार केल्याचे आरोप असून चौकशी अहवालात हे स्पष्ट झाले आहे. मात्र अद्याप शासनाकडून ठोस कारवाई न झाल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी उपोषणाचा निर्णय घेतला आहे. या अधिकाऱ्यांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याशिवाय उपोषण मागे घेतले जाणार नाही, अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे.
चंद्रकांत जाधव पाटील, पिंगाण्याचा एक सामान्य व्यक्ती मी, पण भ्रष्टाचाराच्या विरोधात ग्रामपंचायतीच्या दहा वर्षापासून लढा देतोय. आर्थिक भ्रष्टाचार असो, काही दुसरे अजून वैयक्तिक योजनांच्या असो, काही अजून शासकीय कागदपत्र गहाळ करणं, आठ नंबर सारखे उतारे वगैरे, आणि हा फार त्यांच्या निदर्शनास आलेला आहे सरकार प्रशासनाच्या. त्यांनी अहवाल देखील दिलेले आहेत की बुवा हे संबंधित हे ग्रामसेवक असो की विस्तार अधिकारी दोषी आहेत, त्यांच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही, त्यांना पाठीशी घातलंय नंदुरबार जिल्हा परिषदेने. आणि वेळोवेळी शह देण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्हाला. उलटे सुद्धा काहीतरी अहवाल देतात, खोटे अहवाल पंचायत समितीवाले, त्याच्यात विस्तार अधिकाऱ्यांच्या सिंहाचा वाटा आहे आणि गट विकास अधिकारी देखील त्यांना पाठीशी घालतात. वैयक्तिक शौचालय असो, सार्वजनिक शौचालय असो, आर्थिक निधी भरपूर आलेला आहे, पण भास्कर वाघांसारखा प्रच प्रचंड अपहार केलेला आहे यांनी. आदिवासी सरपंचच्या चुकीचा उपयोग घेत यांनी फक्त अंगठे टेकते म्हणून त्यांनी कुठलेही शून्य वाढवून भास्कर वाघांसारखा बँकेमधून आर्थिक व्यवहार करून पैसे काढलेले आहेत त्यांनी. तर यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांवर, ग्रामसेवक असो, त्यांना ला पाठीशी घालणारा विस्तार अधिकारी असो, गट विकास अधिकारी असो, यांच्यावर जोपर्यंत फौजदारी गुन्हे दाखल होत नाही आणि आम्हाला त्याची एफ I Archi copy मिळत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण, आमरण उपोषण चालू ठेवणार.
N D T न्यूजसाठी संजय मोहितेसह Raju Mansuri, Shahada. Nishat welfare and education सोसायटीच्या संचालनालय संस्थांमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन आणि भाषण सादर केले. तसेच उपस्थित विद्यार्थ्यांना आणि सर्व मान्यवरांना तंबाखू विरोधी शपथ शेख अहमद यांनी दिली. सूत्रसंचालन शेख नफीसुद्दीन यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रभारी मुख्याध्यापक आसिफ अन्सारी यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. N D T news bureau, Shahada. Shahada येथे नगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक सहामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण, बक्षीस वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सेवानिवृत्त मुख्याध्यापक सय्यद अब्दुल रऊफ अब्दुल रज्जाक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित पाहुण्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर शाहिद अन्सारी, गुलाब खाटीक आणि विद्यार्थ्यांचे पालक या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी लहान मुलामुलींनी सुंदर भाषणे दिली आणि नृत्य सादर केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील मुख्याध्यापक समीर सर आणि शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. N D T न्यूजसाठी मुजाहिद शेख, shahada. shahada तालुक्यातील khetia रस्त्यावरील पाटीलवाडीजवळ रस्त्यावर अनेक दिवसांपासून खड्ड्यांची समस्या होती, ज्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. वारंवार या समस्येची बातमी प्रकाशित झाल्यानंतर shahada तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी स्वखर्चाने या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम केले आहे. नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून आमदार पाडवी यांनी हे पाऊल उचलले आहे, त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada तालुक्यातील स्त्री परिचरांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी shahada पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राघवेंद्र घोरपडे यांना निवेदन सादर केले. स्त्री परिचर पूर्णवेळ ए एन एम सोबत काम करत असूनही त्यांना फक्त तीन हजार रुपये मानधन मिळते, जे कुटुंबाचे उदरनिर्वाह करण्यासाठी अपुरे आहे. महागाईच्या काळात मुलांचे शिक्षण आणि घर खर्च कसा चालवायचा असा सवाल त्यांनी केला आहे. स्त्री परिचर संघटनेच्या तालुकाध्यक्ष संगीता वायकर यांच्या नेतृत्वाखालील या निवेदनात मानधन तीन हजारावरून बारा हजार रुपये करण्याची मागणी केली असून यासोबतच गणवेश व ओळखपत्रे देखील देण्याची विनंती करण्यात आली आहे. यावेळी संघटनेच्या इतर सदस्यांचाही सहभाग होता.
आमच्या मागण्या आम्ही चार वर्षापासून मागण्या करत आहोत. जिल्हा परिषदला सतत आम्ही जात आहोत, पण आमची कुठलीही दखल घेतली जात नाही किंवा आमच्या कुठल्याही मागण्या पुऱ्या केल्या जात नाही. त्यामुळे आम्हाला सतत जिल्हा परिषद, मुंबई, पुणे, ठाणे अशा अनेक ठिकाणी मोर्चे करावा लागत आहे किंवा आम्हाला सगळ्या महिलांना घेऊन तिथं जावं लागतंय. आज अ, विचार करायसारखी गोष्ट आहे की ज्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त पगारामध्ये घर भागू शकत नाही, त्या ठिकाणी आमच्या महिला तीन तीन हजार रुपये रोजावरती काम करत आहे व आपलं घर उदरनिर्वाह अ, भागवत आहे. पण आता अ, ते शक्य नाही आहे, कारण महागाई खूप वाढली. म्हणून आमच्या महिलांच्या मागण्या आहे, किमान आम्हाला वेतन बारा तेरा हजार देऊन आमचं आर्थिक अ, जो खर्च आहे तो भागला पाहिजे. किमान आम्हाला जीवन जगण्यापुरता इतकं तरी अ, वेतन मिळालं पाहिजे.
N D T न्यूजसाठी संजय मोहितेसह राजू मंसुरी, shahada.